शिवानी बाळा, अरे तुझा आज वाढदिवस आहे.
काय? काय?
हा, मग तुला माझ्याकडनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
पप्पी दे. म्वा. <laughs> आणि मी आंघोळ केली बघ, कसलं भारी दिसायला लागलो हाय का? तू आंघोळ केली का? केली का?
अहो पाणी तापू द्या की.
पाणी तापायचंय वय. अगं इकडे बघ हो.
गार लागतंय व
आम्ही इकडे बघ, इकडे बघ.
अहो पिन तापू द्या की.
हा अयो अयो हा हा.
गार लागतंय म्हणून.
अव आम्ही नाही मोठा वाढदिवस साजरा करणार आहो. आमचं अकलूज मध्ये एक नाही मोठं फॅन आहे तो म्हणाव मन. हा?
आमच्या कुलमध्ये नोई मोठं फॅन आहे तो.
त्यांनी आमचा वाढदिवस साजरा करायचं ठरवलंय, त्यांनी सगळं नियोजन केलंय. तर आम्ही थोड्या वेळानं जाणार आहोत तिकडं, का नाही?
हा.
हा, त्यांनी फुगं लावल्या ते हॉटेलमध्ये, किती भारी भारी डेकोरेशन केलंय, तुम्हाला माहिती आहे का? अं, मग आमची शिवानी कपडे बिपडे नवीन घेतले ती, त्यांनी फुगं लावले तर लय भारी भारी केले. अव लय भारी हॉटेल आहे का नाही?
हम्म.
लय भारी हॉटेल आहे ना? केक पण नाही मोठा मोठा आणला.
ते ते काय मग
हा. त्या काकाला त्या त्या काकाला thank you म्हण.
Thank you.
Chill out hotel आहे.
हा हा. तर तुम्हाला दाखवतो आम्ही हॉटेल काय आहे, कसं आहे, त्यांनी कसं नियोजन केलंय. हा, तर आमची शिवानी आता काय, हा चिल आउट हॉटेलचं नाव आहे बघा.
चिल आउट नाव आहे. चिल आउट.
तर आम्ही जाणार आहोत थोड्या वेळानं. शिवानी जा तू आंघोळ बिंघोळ करून या.
काय?
मी आंघोळ केली, मी पण नवीन नवीन कपडे घालतो.
आ पाणी पण तापू द्या की.
होय बर बर, पाणी तापली जाते का?
हा.
हा हा बर, पाणी तापली जाते आमची शिवानी. तर बघा पुढं आमचं बर्थडे सेलिब्रेशन कसं आहे काय, एकदम भारी मस्त आहे. हा, <laughs> आंघोळ करून ये जाऊ आता. <laughs>
अहो पाणी पण तापू द्या की.
बर बर, पाणी तापल्यावर करा.
हा.
शिवानी लोका तुला आंघोळ करून ये म्हणल्यावर लई नटून थटून आली ग.
काय? हा.
बया बया बया, बघू काय काय घातलंय, बघू इकडे बघू. हो, गळ्यातलं घातलंय, डोक्यात चाप लावलाय.
शिवानीच फक्त नटली ना, आम्ही पण नटलो.
लोका लोका लय चांगलं दिसायला लागला हो तुम्ही. बघा बघा आमची शिवानी काय काय नटली बघा. आता तुम्हाला कोणी विचारत नाही, आता आमच्या शिवानीला विचारणार आहे सगळे. <laughs> हो का बघा
हा का?
माझ्या फॅनने दिलेलं घातलं मी.
बघा बघा. पण शिवानी,
माझ्या फॅनने ते त्याला घातले.
पण बाया बाया
मला नाही आवडलं होतं.
मला नाही आवडलं होतं.
बाया, पण आता एवढं मोठं नटली तू आणि दुरुळ्यात चालतच जाणार का ग?
मी येऊ का? मी येऊ का?
हा.
चालतच जाणार तू? तिकडे बघ बाळा, चालतच जाणार तू?
नाही, घेऊन येणार.
अगं तुला न्यायला चार चाकी गाडी यायला लागली या. हा
आपण ना.
हा येईल की गाडी, माझा भाऊ आणायला गाडी तुला न्यायला.
काका काका.
गाडीत बसून गेला.
काका यायले तर न्यायला तुला ग. हा आणि तिथं काय केलंय माहिती आहे का? तर मित्रांनो अकलूज मध्ये बर्थडे घ्यायचं कारण काय माहिती आहे का? तर आमच्या अकलूज मध्ये एक लय मोठे फॅन आहेत, लय मोठे म्हणजे लय मोठे. तर त्यांचं नाव आहे अतुल भैया शेटे. तर त्यांचं चिलआउट म्हणून एक कॅफे आहे.
मी बसते आता.
तर त्या चिलआउट कॅफेमध्ये शिवानीचा बर्थडे ठेवलेला आहे. तर लय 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 म्हणजे लय भारी त्यांनी डेकोरेशन आपल्यासाठी केलेलं आहे. तर शिवानी त्यांना thank you म्हणून.
Thank you.
आता तू तर म्हणतोय लय भारी डेकोरेशन केलंय, आता आम्हाला तिथे गेल्यावर कळल कसं झालंय ते.
हा लय भारी डेकोरेशन केलंय त्यांनी. तर त्यांना thank you म्हणा सगळ्यांनी म्हणा अतुल भैयांना.
Thank you.
माझ्याकडून पण thank you बर का मामा.
अतुल भैया thank you.
तर ते बघा अतुल भैया शेटे कोण आहेत काय तुम्हाला तिथं आल्यावर कळेल बरं का. त्यांचं चिलआउट कॅफेमध्ये खूप भारी डेकोरेशन केलेलं आहे. तर शिवानी चला आता माझा भाऊ येतो तुला गाडी न्यायला, गाडीत बसून जायचं ना तिकडं
हा म्हणा,
कुठं?
गावात बर्थडेला.
हो म्हणा, हो.
हा
तुमच्या गाडीत त्याच्या आम्ही.
शिवानी, तुझा बर्थडे आहे ना ग आज?
हा.
हा मग.
हॅपी बर्थडे, thank you म्हणायचं.
काय?
तो माझा भाऊ आलाय तुला न्यायला. हा, जाते ना गाडीत बसती ना?
कुठे?
ही कोणी गाडी आहे आपली? हा चला जावा बसा गाडीत, मी जातो पुढं. हा जावा, चला जावा मम्मा पशी बसा.
मम्मा कुठं?
हे कोण येत आहे?
हा हा.
हा बसा बसा लवकर, आम्ही शिवानीच्या बर्थडेला चालला.
आता याने धरेल का?
हो आहा. आणि बाळा मला घे का तुझ्यापाशी?
काय? ते का घेऊन घेतात?
हा कुठल्या गाडीवर?
अच्छा.
आपल्या गाडीवर बसू होय. ओके मम्मा कशी पुढे बसली बघ आहे का, तुला मागं सोडलंय आणि ती पुढे बसली आहे का?
कुठं?
ती कोणती आहे? बर जावा शिवानी, शिवानी तुम्ही पुढे जावा, मी तुला लगेच माग ना.
शिवानी, हे बघ इकडं बघ, बघ, बघ. हा, लवकर या म्हणा, लवकर या म्हणा.
हा हा लवकर येतो लवकर येतो, जाऊ द्या.
हा, लवकर या.
तर अकलूज मध्ये बर्थडे घेण्याचं कारण काय आहे, तर हे अतुलभाई शेटे आपले अकलूजचे आहेत. तर आमचे व्हिडिओ बघितल्यामुळे यांचं एक मनापासून इच्छा होती की शिवानीचा बर्थडे इथं सेलिब्रेशन करायचं. तर ही चिल आउटचा कॅफे ह्यांचंच आहे. त्यांनी पूर्ण डेकोरेशनचा कार्यक्रम किंवा बर्थडेचा कार्यक्रम ह्यांच्यातर्फे झाले. तर ह्यांचं आमच्या परिवारातर्फे आणि आपल्या फ्रेंड सर्कल तर्फे सगळं मनापासून यांचं धन्यवाद.
शिवानीचं अकलूज नगरीत स्वागत. तिचा वाढदिवस आमच्या दुकानात आम्ही करत आहे आणि वाढदिवस आमच्या इथं होतोय, त्यामुळे आम्हाला आनंद, आमचं भाग्य आहे की तिचा वाढदिवस आमच्या चिलआउट कॉफी शॉप मध्ये होत आहे.
तर मित्रांनो, तर तुम्हाला सांगितलं अतुल भाई शेट्यांच्या कॅफेत आपण सेलिब्रेशन करणार आहे. तर सगळे मिळून चला आता ह्याच्या कॅफेत जाऊया. चांगलं वाटलं का तुला? कसं भारी केलं का डेकोरेशन? तर त्या काकांना thank you म्हणते का तू? बोलू का त्यांना? तुझं बर्थडे सेलिब्रेशन हे काकाने ठेवलेलं आहे, तर काकाने thank you म्हण.
Thank you.
काकूला पण thank you म्हण.
Thank you.
<laughs>
Happy birthday Shivani, happy birthday.
Thank you म्हण बाळा.
अगं बाळा, ही मैत्रीण आहे तुझी, तुला भेटायसाठी शाळा सोडून आली. ते आपले भाऊ आहेत का मामा मामा, हा त्यांच्या मित्राची मुलगी आहे ही, तुला शाळेत भेटायसाठी आली खास. त्या thank you म्हण.
Welcome.
Happy birthday Shivani.
Shivani, आत्याकडून मोठा वाला happy birthday.
Thank you.
Thank you.
Thank you म्हणा.
Thank you. Happy birthday, Shivani.
दोन दोन आत्या घ्या.
हा, दोन दोन आत्याकडून शुभेच्छा दे.
ही मोठी आत्या, ही बारकी आत्या.
नाही, रानातली आत्या.
शिवानी, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो, व्हिडिओ वगैरे सगळे काढून झालेले आहेत. आता शिवानीच केक कापायचा आहे. केक जरा उशीर आला. आता भैयांच्या हस्तेच केक कापणार आपण. यांची मंडळी आणि भैया आता सगळे मिळून आपण केक कापूया, केक कापूया. तर बघा पुढे आता.
वर बघ, वर बघ.
सर घेतला सर घेतलाय काय?
हो, केक झाले लगेच घ्या बरं का. हा, मी पुढ तुम्ही. नाही नाही, गडबड नाही, घेतल्यानंतर.
अशा तऱ्हेने शिवानीने केक कापलेला आहे बरं का.
हॅपी बर्थडे.
आईस केक नव्हता सांगायला पाहिजे, कारण उशीर लागतो ना.
ए ते ना केक केक त्याचा नका. झाला का?
थांब थांब, अगं मी पाणी आणलं होतं ग. काय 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 मग
थांब थांब एक मिनिट.
उठू का आता?
सर माहीत सांगू द्यायला इथं. सरांनी माहीत सांगू दिली म्हणलं थांब जरा एक मिनिट.
भैरव.
थांबा एक मिनिट, आलो तिकडे झालो.
हा, थांब थांब, दोन मिनिट थांबा म्हणते ती.
हां हां
नाही मला नाही काय बोलायचं.
इथं केक चारताना घेतलं नाही.
बरं बरं हां.
थांबा, मला पण चालेल.
दस माझा.
तिला खेळायला लागली ग, खेळून रडायला लागली.
शिवानी इकडे बघ बाळा.
खा.
चला, उठू का आता?
थांबा की, तुम्हाला पण चाल.
मा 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 मी चार दोघांना.
थांब.
ए, तिकडे बघ.
शूटिंग चालूच आहे.
काय बाई केक.
ते आता झालंय गार झालंय.
ए, पटापटा द्या सगळ्यांना आता, चला.
हा, ते काय?
हम्म.
चला, घ्या ते केक आणि द्या द्या सगळ्या सर्वांना द्या.
उठू का विनय?
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ. हा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शिवानीचा बर्थडे संपूर्ण झालेला आहे. तर अजून एकदा माझ्याकडून आणि आमच्या परिवाराकडून अतुलभाई शेटे यांना मनापासून आभारी आहे मी.
माझ्याकडून पण आभार.
तर त्यांनी आम्हाला खूप साथ दिली आणि शिवानीचा बर्थडे सेलिब्रेशन पूर्ण करून दिला. तर भाईसाहेब, thank you तुम्हाला.
Thank you मोठ्यावाला, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. माझ्या दुकानात आला त्याबद्दल मी तुमचा आभार आहे.
Thank you.
ए, यार, धरा धरा यार. चारा घ्या आता नवऱ्याचा.